जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा व मुलांच्या शाळेची मतदान जनजागृती फेरी. यावर सविस्तर वृत्तांत असा की ऐन लोकसभा निवडणुकी 2024च्या पार्श्वभूमीवर मतदार आणि विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी, तसेच या मतदान प्रक्रियेत जास्तीत जास्त मतदारांनी सहभाग नोंदवून लोकशाही बळकट करावी याच हेतूने व गटशिक्षणाधिकारी विकास यादव, पंचायत समिती कुर्डवाडी यांच्या आदेशानुसार दिनांक 28 मार्च 2024 रोजी मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा व मुलांची शाळा यांच्या वतीने मोडनिंब शहरातून मतदार जनजागृती फेरी काढण्यात आली. मोडनिंब शहराच्या चौकाचौकातून घोषवाक्यासह ही फेरी काढण्यात आली. तसेच मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, जो देईल नोट त्याला देऊ नका वोट, आपले अनमोल असे मतदान करून भारतीय लोकशाहीला बळकट करा, अशा प्रकारच्या घोषणा मुलामुलींनी दिल्या. तसेच रॅलीनंतर शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी एकत्र येत मराठीमध्ये मत व इंग्रजीमध्ये वोट या शब्दांची मानवी साखळी तयार करण्यात आली. तसेच हा उपक्रम राबवित असताना आचारसंहितेचा भंग होणार नाही याचीही काळजी शाळेकडून घेण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक अनिरुद्ध मोकाशी सर, मुख्याध्यापक Rajan Sawant sir, Anil Manale sir, Dhoble sir, Gaikwad sir, Thorat sir, Chavan sir तसेच दोन्ही शाळेचे सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या.